ताई बाई अक्का, विचार करा पक्का, गाडवे साहेबाच्या गाडवाला मारा शिक्का, बाकीच्याला मारा बुक्का.
नमस्कार मंडळी हो, मी बळजबरी पैदा होईल सुका पाटलाचा सावतर नातू नुन्नू गाडवे आपल्या गावातून सरपंच पदासाठी उभा आहे, तरी सर्वांनी मला भरभरून मतदान करावे. अरे विकास गावाचा, फायदा स्वतःचा. अरे खेकड्या, निवडून यायच्या आधी पाडतो का मला? अरे सॉरी सॉरी, माझ्या ध्यानातच नव्हतं निवडणूक जिकासाठी खोटं बोलणं पडतं म्हणून.
संतोष मामा यांचं स्टेजवर आगमन झालेलं आहे. हे जीवलग जीवा.
अरे क्यों पडे हो चक्कर में, कोई नहीं है टक्कर में.
अरे येऊन येऊन येणार कोण, संतोष मामा शिवाय दुसरं कोण?
नमस्कार मंडळी, मी संतोष लुटमारे उर्फ तुमचा लाडका संतोष मामा. जसं मागच्या पंचवर्षीला तुम्ही मला निवडून दिलं, तसं या बी वेळेस तुम्ही मलेच निवडून द्यासा द्यासान अशी मी अपेक्षा करतो. अरे कोण पळून गेलं आणि कोण मेलं, संतोष मामाची निशाणी आहे येल. येल्या पुढचं बटन दाबून मले प्रचंड मतांनी विजयी करा, विजयी करा. एकच ध्यास, गावाचा विकास. दोन हाना पण मलेच निवडून आणा. हा तुले निवडून आणा आणि घ्या बोकांडी बसून. हराम खोरा.
साहेब थंड घ्या, मतदान करणार नाही आपल्याला कोणी.
अरे गावाचं वाटोळं केलं तो पाच वर्षात. अरे बाबांनो, निखरने के लिए बिखरना पडता है. विकास करासाठी गावाचं वाटोळं करणं पडतं. या बाडचीनं तुम्ही मला मतदान करा, मी आपल्या गावाची दुबई करीन, दुबई. नक्षा बदलून टाक बदलून टाकीन गावाचा. बड्या बड्या बातान ढुंगण खातायला आता मागच्या पाच वर्ष त्याला गावाचं वाटोळं केलं. तू कोणता तीर मारणार आहे सरपंच झाल्यावर? घर भरसो ना आधी. तो आधी तर तो घरच भरले ना, आता लोक फुल भरले मग घर. आता मला लोकांचं भलं करायचंय. मंडळी हो, फक्त मला एकदा निवडून आणा, मग पा तुमचा किती फायदा करतो मी. अरे पण आमचं भलं काऊन करायचंय तुला? खा जे मला किडा आहे माया अंगात भलं करायचा. मंडळी हो, बदल हवा तर चेहरा नवा. एका वर्षात गावाचा विकास करीन मी. अरे बोलणं सोपं आहे, करणं नाही. म्हणून मी फक्त बोलूच राहिलो, करू थोडं राहिलो.
अरे येऊन येऊन येणार कोण?
गाढवे साहेबाच्या गाढवाशिवाय दुसरं कोण?
अरे देशीची क्वार्टर स्टीलचा प्याला, मतदान करा फक्त याला. भावी सरपंच आपल्याला जर निवडून यायचं असेल तर आपल्याला प्लॅनिंग करणं पडन.
पण आधी सांगा, तुम्ही निवडून आले तर आमचा काय फायदा होईल? अरे तुम्हाला दोन नंबरचे धंदे करू देईन ना मी. तुम्ही वाळू उपसा करा, तुम्हाला अडवणार नाही मी.
अहो दोन नंबरच्या धंद्यात कधी कधी घर खाऊन चौकट गळाती ती.
अरे तुम्हाला संडास देईन, घरकुल देईन, अरे तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा पगार चालू करून देईन. अजून काय पाहिजे? इतक्यात काय होणार आहे आमचं? मग मग वावरतोय नावावर करून देऊ का? का माया बायकोचं तो लग्न लावून देऊ? इतकं नका करू आमच्यासाठी.
को तुम्ही खरंच गावाचा विकास करणार आहे का?
अरे हट, गाव गेलं खड्ड्यात. मले मावा विकास करणे फक्त, बंगला बांधणे, गाडी घेणे, हागणार.
अहो हागणार नाही, वेगणार आहे ती.
को तुम्ही तर म्हणे गावासाठी हे करीन ते करीन. अरे हे राजकारण आहे, इथं खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे राहते.
साहेब जनतेला बी कमी नका समजू, हे मटण एकाचं खाते आणि बटन दुसऱ्याचं दाबते.
तू सल्ला देऊ राहिला का गाय भरून देऊ राहिला?
मी फक्त खरं सांगू राहिलो.
श्याम्या, एक बिडीचं बंडल आण बरं का. कुठून आणू? भयंकर गरिबी चालू आहे सध्या मायावर. खिशात हात घातला तर हातात निसता मामाचे तो.
सरपंच, तुम्हाला जर निवडून यायचं असेल तर परफेक्ट प्लॅनिंग करणं पडन, लोकांचा विश्वास जिंकणं पडन, त्याचे पाय धरणं पडन.
अरे मी कधी माया माया बापाच्या पायानी पडलो आणि लोकांच्या पडू का?
अहो टायमावर गद्याला बी बाप म्हणणं पडतं.
तुमचा विरोधी लोकांचे पाय चाटायला तयार आहे आणि तुम्ही धरायला तयार नाही. काय पाय पाय धरा त्याचे, दुसरं काय धरता? या निवडणुकीला लोक मतदान करन का आपल्याला?
अहो तुम्ही बी नुसते घरच भरले ना. तरी बी मी सोन्याच्या ताराची पैठणी राहिली.
लोखंडाच्या गजाची करतो तुला पैठणी. थांब.
कधी बी मला नीट बोलतच नाही.
अव बिंडोक बाई, इथं माय निवडून यायचे वांदे झाले, तू काय चाललं इथं?
आधीच मी टोंगळे दुखू राहिले.
अव पण तो मेंदूवर काही ताण बी आला नाही, मग टोंगळे कस का दुखू राहिले?
साहेब, आपल्याला काहीतरी नवीन करणं पडन तेव्हाच तुम्ही निवडून यासान.
नवीन काय करायचं पण?
नवीन पोरग पैदा करू आपण, चला.
बिंडोक मंदबुद्धी रिकामी खोपडी, नुसतं भात खायसाठी हातात आहे का तू? उठ इथून.
काऊन?
अहो उठ ठीक आहे.
साहेब, आपण सगळ्याच्या घरी जाऊ, तुम्ही त्याच्या पाया पडा आणि पाचशे रुपये मताना पैसे बी द्या, तेव्हा मतदान पडेल आपल्याला.
सालं हे मतदान मागणं म्हणजे भिकाऱ्याच्या पलीकडे काम आहे. ज्याला बायको घरात इज्जत देत नाही त्याच्या बी पाया पडणं पडतं. साहेब, आपल्याला कुठंच कमी नाही पडणं बरं का, नाही तर आपलं मतदान विरो- विरोधी पार्टीला जाईन. नाही नाही, पडतो मी पाया, वाटलं तर पाय चाटीन मी लोकायचे, पण मतदान आपल्यालाच पाहिजे. नमस्कार आजी. वालेकुम सलाम. झालं का जेवण आजी? हाव. काय खाल्लं? मेरे मन को भाया, मैंने उंदीर उकड के खाया. ओ my मायची कटकट. हा, हे काय होतं असं? अहो म्हातारेला राहून राहून हसाची झटके येते. आजी तब्येत बरी आहे का? राम खोरा, आता ध्यान तुला मग तसं नाही आजी, ध्यान रोज येतं तुम्हाला तुमचं.
रोज याचा ध्यान प्रेमात पडे होते काय माझ्या आजीच्या?
कुछ कुछ होता है, कुछ कुछ होता है. तसं काही नाही आजी, गैरसमज करू नका.
म्हणजे ध्यान येत नव्हतं.
बाळा लय चाप राहील तू.
आजी, सरपंच साहेब या बारचीन बी निवडणुकीला उभे आहे, त्यालाच मतदान करजा, त्याची निशाणी आहे येल.
मागच्या पाच वर्षात सगळं गाव विकून खाल्लं तरी म्हणतो निवडून आणा येल्ल. तो यासारखा करंटा सरपंच कोणालाच नाही भेटो. मा हे काय बोल राहिल तू? जाऊ द्या, म्हातारा माणूस आहे, वय झाल्यावर समजत नाही त्याला एवढं. समजत नाही मला. थांब, तो येल पाय कसं पाडते. आजी पण मायावर एवढा राग काऊन आहे तुमचा? अरे मुर्दिया, मावा म्हातारपणाचा पगार चालू नाही केला तो, एका सहीसाठी मांग मांग फिरवा जाय. आता मारतो ना आजी मी सही, कुठं मारायची सांगा. मार माया नातवाच्या ढुंगावर.
अय आजी, ढुंगण खराब होईल मग.
अरे मेल्या, तू खरगट आहे तर साप होऊन जाईन ना मोठ्या माणसाच्या हाताना.
साहेब चला, अजून दुसऱ्या घरी जायचंय आपल्याला. आजी लक्ष राहू द्या बरं का मग. अरे मी चष्मा घालून बी लक्ष ठेवत नाही तो यावर. ती म्हातारी मसनात गौरा गेली तिच्या, ती मग अपमान करू राहिली. जेव्हा मी सरपंच होतो तेव्हा माझ्या मांग पुढे हिंड जाय लोक, मान खाली करून बोलताय मला.
साहेब तुम्ही चांगले कामाने केले हो लोकांसाठी.
अरे राजकारणात कोणी समाजसेवा करासाठी नाही येत, घरभरासाठी येते सगळे. साहेब थंड व्हा, बरफ घाल माय नरड्यात. साहेब या बारची लोक मतदान करणार नाही आपल्याला. अरे मै आवल्यात शुभ शुभ बोल, दारूच्या क्वाटरीवर आणि पावशेर मटणावर निवडणूक जिंकणारा माणूस आहे मी. फक्त एकदा निवडून येऊ दे, गावातल्या लोकांना लहीन पाण्यासाठी तरशिवीन मी.
साहेब चला पुढच्या घर जाऊ.
Cool down Santosh, cool down. घरी गेल्यावर बायको धरून आणतो. नमस्कार वहिनी, नमस्कार पिंटू भाऊ. भावपूर्ण श्रद्धांजली सरपंच साहेब. पिंटू भाऊला काय झालं?
आता निवडणूक आली ना जवळ, कोणत्या तरी मेल्यानं त्याला मूत पाजून.
वहिनी तुम्ही फक्त मला मतदान करा आणि मला एकदा निवडून येऊ द्या. गावात दारूबंदी करतो मी, एक थेंब दारू सुद्धा ऐकू देत नाही मी कोणाला. सरपंच साहेब मानलं बरं का तुम्हाला, एका शब्दात क्वार्टर दिली तुम्ही आपल्याला. ल- ल- लक्ष राहू द्या बरं का वहिनी.
जातो आता इथून का चपलाला मार खातो.
अरे कोण हागलं कोण मेल, निवडून आणा फक्त येल.
अरे किडे पडन तुम्हाला, सडू सडू मारसान, लोकांचे घर बरबाद करू आले का?
हम्म हम्म
सरपंच साहेब तुमच्यामुळे आम्हाला शाळा ऐकणं पडू आल्या.
खरं बोललं तर लोकांना राग येतो. काय खरं बोलले तुम्ही? त्या बाईला काय म्हणलं म्या, गावात मी कोणाला एक थेंब दारू विकू देणार नाही, फक्त मी इकीन. लायसन काढायला किती खर्च करेल म्या फक्त मलाच माहिती आहे. फक्त मी एकदा सरपंच झालो पाहिजे, मग मग आहे मजा.
मग आपल्या गावाचा विकासच करसान तुम्ही आहे ना?
विकास करीन ना, विकास तर करणंच पडन, पण स्वतःचा. वहिनी चहा नका डुबर का?
गोडीचा मूत पिता का? को पण तुम्ही अचानक कस काय निर्णय घेतला निवडणूक लढवाचा? वावर गेला ना आमचा समृद्धी महामार्गात, त्याचा पैसा भेटला, मग ह्यो मेला उडवून आता सगळा राजकारणात.
अहो बंद पडेल दिमागाचे आणि म्हशीवन तोंडाचे सगळे पैसे डबल करून दाखवू तुला एका वर्षात.
पैसे डबल म्हणजे मी येडी बाळू दिसू आले का तुमचं फीस उडाला एखादा?
सरपंच पद तुला सोपं वाटलं का? सरपंच म्हणजे पैसे छापाची मशीन, सरपंच म्हणजे गावाचा राजा. मी सरपंच झालो तर गावात कोणत्या बी कार्यक्रमात आपल्या दोघायला बसायला खुर्च्या भेट जाईन. सरपंच झाल्यावर हातात माईक धरून काही बी बकबक केली तर लोक ऐका जाईन, टाळ्या वाजवा जाईन. अहो सरपंच झाल्यावर तो या मांग पुढे चार लोक फिरा जाईन.
हम्म, मला चार लोकांनी फक्त तुम्हीच पाहिजे.
अहो मंदबुद्धी तो यावर चढवायची नाही ते लोक, मांग पुढे फिरा जाईन म्हणजे तू इज्जत करा जाईन ते. अहो नुसते स्वप्न पाहून काही होणार नाही, लोकांच्या घर जाऊन मतदान मागणं पडन. चला मग बाबा मला आशीर्वाद द्या आणि मतदान बी द्या. आपली निशाणी आहे गाढव.
काय करसो निवडून आल्यावर?
बाबा जशी निशाणी आहे तसं काम करीन.
म्हणजे गाढवावानी वज वायसोन का?
नाही हो बाबा, मी गावासाठी गाढवानी चोवीस तास काम करीन. मस्त फेकता. काय म्हणलं? मस्त विचार आहे म्हणलं तुमचे. हम्म बाबा मी तुमच्या मुलासारखा आहे, मलेच मतदान कर जा.
अरे येड्या मुलासारखा नाही मावाचे तू तो आहे मायना तुला सांगितलं नसन. हे पाय आपल्या दोघांचं सेम टकलं.
हे काय म्हणून राहिले बाबा?
बाबा तुम्ही आज बी गोळ्या नाही घेतला ना टायमावर? अहो कधी कधी बाबाचा दिमाग काम नाही करत.
दिमाग काम नाही करत? म्हातारं मतदान काय करायचं मालूम आहे ना?
येलेलं.
अहो याल्यानी करायचं, गाढवाला करायचं.
काय शालबी केलं तर दोन्ही मुख्य प्राणीचे ना.
अहो बाबा आपल्या माणसाला मतदान करा, आपले माणसं मोठे करा.
हा आपले माणसं मोठे करा आणि उडवा आपल्यावर.
मी म्हणलं नाही का बाबाच्या गोळ्या आटपेले, चला दुसरे घरी.
आजी काय खाल्ली भाजी? कुत्र्याचं मटण खाल्लं. आजी मी या निवडणुकीला उभा आहे, मग बसून घे. आजी साहेबाची निशाणी आहे गाढव, गाढवालाच मतदान करा. निवडून आल्यावर काय करसान तुम्ही आमच्यासाठी? काय पाहिजे तुम्हाला सांगा ना.
मग लग्न नाही उरायलं.
फक्त एवढंच ना, तो यासाठी बिझनेस वुमन बायको आणू आपण.
बिझनेस वुमन म्हणजे?
धंद्यावाली बायको. आजी मी माणूस लय न्यारा आहे, मी आजचं नाही सोचत, मी येणाऱ्या शंभर वर्षाचं सोचतो. तर लढतो मावा रामनाम सत्य होतो, मी नाही देत तुला मतदान. आजी तुमची काही समस्या असेल तर सांगा ना, मी दूर करतो. मला रातची झोप येत नाही, दिवसात चित लागत नाही, मला भूक लागत नाही, मला तहान लागत नाही. आजी तुम्हाला प्रेम झाला वाटतं? चुप रे, काही बी म्हणतो का? आजीचं वय तर पाय. बरोबर म्हणलं त्या बेंडकीवाणी तोंडाच्या पोरांना, मले प्रेम झालं, पण कोणावर? रंगीला बाबावर.
रंगीला बाबा म्हणजे मग रंगीला बाबा?
हा. असं काय पाहिलं तुम्ही त्या म्हाताऱ्यात? त्याचं ते काडी घेऊन चालणं, खोकलणं, खोकलता खोकलता शेंबडाचा बेडका थुकणं, त्याचा तो अंगाचा झेंडूबामचा वास, त्याची ती बिडी फुकणं, त्याच्या त्या औषध गोळ्या घेणं, त्याचा तो डोळ्याचा ऑपरेशन व्हायला चष्मा घालणं. I love you रंगीला. बाबाला ही खुशखबरी देणं पडन मग.
अजय मला तो ऐकून ही अपेक्षा नव्हती तू इतकी मोकार झाली असेल म्हणून.
अरे नात्या, प्रेम तर प्रेम आहे, कोणावर बी होत.
मला बी व्हायले मग प्रेम.
कोणावर?
या भावी सरपंचाच्या बायकोवर.
काय बोल राहिला, ध्यानावर आहे का तू? सरपंच साहेब नरम व्हा, निवडून येणे का नाही? अरे बाळा काय बोल राहिला तू? मै बायको कुठं, तू कुठं?
जर तुमच्या बायकोचं मायावर प्रेम नाहीये तर मग मी जेव्हा भोंगळा पळत पळत संडासला जातो तेव्हा मला पाहून काऊन हसती तुमची बायको? हसी तो फसी, हेच प्रेम आहे.
अरे बाळा तुले पाहून नाही, तो मामा पाहून हसत असन.
अरे डीजे वाल्या आवाज वाढव, निवडून आणा फक्त गाढव. अरे गाढवाला मारा पलटी, तुम्ही म्हशीचं दूध पियलं, निवडून आणा फक्त येलं.
अरे याय ना पाच वर्षात गावाचं केलं वाटोळ, निवडून आणा फक्त गाढवाल.
अरे गाव को लुटेंगे, सरकार को भी लुटेंगे, लेकिन पीछे नहीं हटेंगे. अरे विकास स्वतःचा, वापर गावाचा, नाद नाही करायचा गाढवाचा. अरे घरकुल खाल्ले, संडास खाल्ले, कोटीचे जलप्रकल्पाचे निधी खाल्ले, तुम्ही काय आमचे उपटले? अरे आम्ही बी खाऊ, गावाला लुटून खाऊ, फक्त एकदा निवडून येऊ दे भाऊ.
म्हणजे एकानं गावाला लुटलं आणि दुसरं बी आता गावाला लुटायचं आहे. ओ मला गावाचा विकास करायचा आहे, म्हणजे विकास गावाचा आणि फायदा तुमचा. ओ डबल मला एकदा संधी देऊन तर पहा, गावाचा विकास मी करतो. अरे मेले तो आता जलप्रकल्पाचा निधी खाल्ला, घरकुल खाल्ले, आमचा संडास सुद्धा खाल्ला तो. मला एकदा संधी देऊन तर पहा. हा तुला संधी देतो आणि घेतो पाच वर्ष ठोकून. तुम्ही गावासाठी काय काय करणार आहे हे आम्हाला जे बॉन्डवर लिहून देईन त्यालाच मतदान करू आम्ही. बॉन्डवर नाही लिहून देऊ शकत आम्ही. सगळा तुमचा फायदा केला तर आमच्या सात पिढ्यासाठी कमाई कशी करायची आम्ही? बाळाची पाय जशी पाळण्यात दिसते तशी यायची कारण मी आताच समजू राहिले.
या दोघांची चरित्र पाहून मी असा निर्णय घेतला, मी पण या निवडणुकीला उभा राहीन.
राहुल्या गद्दार, माया ताटात खाऊन माया संगच गद्दारी करू आला का?
गद्दारी मी नाही, तुम्ही करू राहिले गावकऱ्याशी. पैसे कमवासाठी बंगला बांधण्यासाठी सरपंच व्हायचंय तुम्हाला, पण मला गावात विकास कामं करून दाखवायचे. राहुल आम्ही बी तो संघ आहे.
अरे तुम्ही तर माझ्या संग वफादार होते ना?
वफादार निस्वार्थी नेते संघ राहत असते, कोल्या कुत्र्या संघनी.
अरे येऊन येऊन येणार कोण, राहुल शिवाय दुसरं कोण? येल्लो.
अबे लेंडू, साहेब गेले दुसऱ्या पार्टीत.
बर बर बर. मंडळी हो, आजपासून आपली निशाणी आहे गाढव. ओ पण तुम्ही आमच्या पार्टीत कस काय आले? आमच्या खासदार साहेबांना तुमच्या पार्टीत प्रवेश केला ना, म्हणजे आपल्या दोघांची युती झाली आता. आता पाहू कोण निवडून येत आपल्या विरोधात. अरे पण तुम्ही दोघं आता एकमेकावर आरोप करत होते. हे राजकारण आहे, इथं कोणी कोणाचं दुश्मन नाही राहत, फक्त जनतेला येड्यात काढतो आम्ही.
आता येईन मजा दोघायला पाडालं.
पाहू ना कोण पडतं कोण उभं राहतं तर.
थांबा थांबा, व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला हाईप करा. इथं खाली तुम्हाला एक हाईपचं बटन दिसत असेल, त्याच्यावर क्लिक करा. आणि या व्हिडिओचा पुढचा पार्ट पाहिजे असेल तर कमेंटमध्ये सांगा, आणि पुढच्या पार्टमध्ये काय काय पाहिजे ते बी सांगा. आणि या व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करा. तुमच्या एका लाईकने मला पुढचा व्हिडिओ बनवायला मोटिवेशन येतं. सो भेटू लवकरच.
मोगैम्बो खुश हुआ.